भगवान परशुराम जन्मोत्सव निमित्त भव्य रॅली. शेगाव येथील बहुभाषिक ब्राह्मण समाजातर्फे भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त शहरातून भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. याप्रसंगी जय जय परशुरामच्या जयघोषणा सारा आसमांत दणाणून गेला होता. दरवर्षी अक्षय तृतीयेला बहुभाषिक ब्राह्मण समाजातर्फे भगवान परशुराम यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साह व धार्मिक परंपरेनुसार साजरा केला जातो. यानिमित्त शेगावात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या प्रसंगी ब्राह्मण समाजाच्या युवकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. परशुराम भवन येथून दुचाकी रॅलीला सकाळी 10 वाजता सुरुवात होऊन शहरातून निघालेली बहुभाषिक ब्राह्मण समाजाची दुचाकी रॅली मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. भैरव चौक, पिंजारी गल्ली, आठवडी बाजार, भट्टर्जीन समोरून श्रीरामनगर, विद्युत मंडळ कार्यालय, तहसील कार्यालयासमोरून रेल्वे स्थानक, पोलीस स्टेशन, महाराजा अग्रसेन चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुख्य मार्ग, गांधी चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लहुजी वस्ताद चौक, संत गाडगेबाबा चौक, जुना गजानन महाराज मंदिर रोड मार्गाने रॅली खेतान चौकात पोहोचली. तेथे स्थानिक नागरिकांकडून रॅलीचे स्वागत करण्यात आले. यावेळी स्थानिक कुटुंबियातर्फे रॅलीतील भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन देखील करण्यात आले. रॅलीमध्ये सहभागी सर्व ज्ञाती बांधवांनी स्वागत सत्कार स्वीकारून रॅली प्राचीन हनुमान मंदिरासमोरून श्री सत्यनारायण मंदिर, स्वामी विवेकानंद चौक, श्री सत्यगुरू मंदिरासमोरून जोगडीफेल परिसरातून ढोल ताशाच्या गजरात परशुराम भवनात पोहोचल्यावर रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीचे शहरात ठिकठिकाणी विविध सामाजिक संघटना व बहुभाषिक ब्राह्मण समाजाच्या वतीने पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.